प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहे गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यात उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी. वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
नभांत नाट्य संस्थेचा द्वितीय वर्धापन दिन उत्साहात साजरा. नमस्कार प्रेक्षक वर्ग हो, विद्यार्थी मित्र हो आणि आमच्या मागे खंबीरपणे उभे राहत असलेले अनेक ज्ञात अज्ञात अनेकांचे आभार. आज बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या लाडक्या नभांत नाट्य संस्थेस दोन वर्ष पूर्ण झाले. तासगाव शहर आणि परिसरातील विविध कलाकारांनी लावलेल्या एका बीजास अंकुर फुटून त्याचे एका रूपामध्ये रूपांतर झाले आहे. गेले दोन वर्षभरात आणि त्याच्याही अगोदरपासून नभांत नाट्य संस्था नाट्यक्षेत्र व इतर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करीत आलेली आहे. त्यानुसार गतवर्षी दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ला अधिकृतरित्या नभांत नाट्य संस्थेची मुहूर्तमेढ रोवली गेली. आजपर्यंत नभांत नाट्य संस्थेतर्फे वसुंधरा करंडक व आर आर स्मृती करंडक यांसारख्या एकांकिका स्पर्धांचे आयोजन व नियोजन, मार्गदर्शन करण्यात आले. तसेच तासगाव नगर परिषद आयोजित तासगाव महोत्सव सारख्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सलग चार वर्ष नियोजन करण्याचे भाग्य नभांत नाट्य संस्थेस लाभले. त्याचबरोबर नभांत नाट्य संस्थेतर्फे तासगाव शहरात पुन्हा नाट्य चळवळ सुरू व्हावी याकरिता कलाकट्टा या बालनाट्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे तासगाव शहरात बालनाट्याची तालमी पुन्हा सुरू झाल्या. तसेच नभांत नाट्य संस्थेने बाल राज्यनाट्य स्पर्धेकरिता चंपाबेन वाडीलाल ज्ञानमंदिर तासगाव हे शाळेचे बालनाट्य वसवले.
नभांत नाट्य संस्था आता राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा व नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेण्याच्या दृष्टिकोनातून पुढे पाऊल टाकत आहेत. नभांत नाट्य संस्था सद्यस्थितीमध्ये मानस स्पर्श लांडगा या एकांकिकेचा प्रयोग करीत आहे. सद्यस्थितीत स्पर्श व लांडगा या एकांकिकेचा प्रयोग करीत असताना नाट्य संस्थेने लेखन ते प्रयोग हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. त्यामध्ये नाट्यसंस्थेमधील सदस्य यांनी लेखन करून त्याच लेखनावर प्रयोग करण्याचे शिवधनुष्य गेल्या वर्षीपासून नाट्यसंस्था उचलत आहे. त्याचबरोबर नाट्यसंस्था तासगाव शहरातील व परिसरातील विविध भागातील नवोदित कलाकार घडवण्याचे काम करीत आहे. यापुढे भविष्यात आम्ही नभांत नाट्यसंस्थेचे सर्व सदस्य तासगाव शहरात नाट्य चळवळ व नाट्य परंपरा रुजवण्याचे काम करीत राहू. या सर्व नाट्यकार्यात तासगाव नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील साहेब, तासगाव नगर परिषदेचा कर्मचारी वर्ग आणि तासगाव शहरातील सर्व रसिक प्रेक्षकांचा आम्हास साथ मिळाली आणि ती अशीच मिळत राहू अशी आशा नभांत नाट्य संस्थेतील सदस्यांनी तासगाव शहरातील रसिक प्रेक्षक वर्गाकडे केली. द्वितीय वर्षपूर्तीचा कार्यक्रम हा तासगाव नगर परिषदेच्या साने गुरुजी नाट्यगृहात उत्साहात साजरा झाला. यामध्ये तासगाव नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी वर्ग, पत्रकार बांधव, नभांत नाट्य संस्थेचे सर्व सदस्य, विद्यार्थी आणि शहरातील रसिक प्रेक्षक उपस्थित होते. तसेच पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच नाट्य संस्थेमार्फत अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री भरत जाधव यांचे गाजलेले श्रीमंत दामोदर पंत या नाटकाचे आयोजन केले असून तिकीट विक्रीसाठी अमेय काळे चौऱ्याऐंशी एकवीस चौसष्ट शहात्तर बहात्तर, पियुष मिर्लेकर पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट, अथर्व खरे शहाऐंशी झिरो पाच एकोणचाळीस एक्केचाळीस बावन्न व विश्वजित पाटील एक्क्याण्णव पंच्याहत्तर दहा अडतीस सदतीस यांच्याशी संपर्क करावा व जास्तीत जास्त जणांनी तिकिटे खरेदी करावी असे आवाहन नाट्यरसिकांना केले आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.